हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Traits. Traitsचा मराठीत अर्थ वैशिष्ट्य, विशेष गुण, स्वभाव वैशिष्ट्य किंवा खासियत होत आहे. Traitsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His boss doesn't display any human traits. दुसरा वाक्य आहे, His generosity is one of his good traits. तिसरा वाक्य आहे, She shares several character traits with her father. चौथा वाक्य आहे, We do not know which behavioral traits are inherited and which acquired.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.